दोन मुलांचा बाप वीस वर्षाच्या मुलीच्या प्रेमात पडला. एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालेल्या या दोघांनी जिएंगे साथ मरेंगे साथच्या आणाभाका घेतल्या, पण दोघांच्या प्रेमाला विरोध होऊ लागला. त्यामुळे दोघांनीही आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. रेल्वेखाली उडी मारत आयुष्य संपवण्यासाठी दोघंही रेल्वे ट्रॅकवर पोहोचले. वेगानं येणाऱ्या ट्रेनसमोर प्रियकराने उडी मारली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. पण ट्रेनचा स्पीड पाहून प्रेयसी घाबरली आणि ऐनवेळी ती मागे हटली. घटनेची माहिती मिळताच पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत तो पोस्टमार्टमसाठी पाठवून दिला. मृताच्या भावाने त्या मुलीवर आणि तिच्या कुटुंबियांवर हत्येचा आरोप केला आहे. पोलीस प्रकरणी अधिक तपास करत आहेत. ही घटना राजस्थानमधल्या बालोतरा जिल्ह्यातील पचपदरा इथं घडली. मृत व्यक्तीचं नाव राजू भाट असं होतं. तो चौतीस वर्षाचा होता. त्याचं गावात राहणाऱ्या एका वीस वर्षाच्या तरुणीसोबत प्रेमसंबंध होते. दोघांनाही लग्न करायचं होतं, पण दोघांच्या कुटुंबियांचा याला जोरदार विरोध होता. कारण राजू भाट ह्याचं लग्नही झालं होतं आणि त्याला दोन मुलं आहेत.